पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
पुष्कळ लोकांना काहीतरी शोधावंसं वाटतं, तुम्ही काय करणं गरजेचं आहे ते. आणि त्याच प्रकारे तुम्ही थोडंसं आक्रमक व्हायला हवं, कारण बायबल सांगतं आक्रमण करणारे राज्य बळकावतात. <laughs> बघा, या वचनापेक्षा अधिक कधीतरी आपल्याला समजलेलं असतं आणि मला समजतं की काही वेळा मी आक्रमक व्हायला हवं. मी असं करणार आहे, हो खरंच मी असं करणार आहे स्वतःसाठी. कारण होतं काय की तुम्ही धार्मिकपणे असा विचार करत असता की मी फक्त त्यागच करणार, मी हे कुटुंबासाठी करते, ठीक आहे, मला कशाचीच गरज नाहीये. हो, तुम्ही असं करता, पण अगदी हुतात्मा बनू नका ना. हुतात्म्याचं कार्य असतं लोकांसाठी चांगलं करणं, त्रास झाला तरीही. ते कुणासाठी तरी काही करतात, नेहमीच त्याविषयी बोलतात, त्या त्यांना स्वतःची चूक वाटते, वापरले गेल्याची, शोषण केल्याची भावना येते. मला वाटतं मी अशा लोकांना संदेश द्यायला हवा. चला, कमीत कमी 3 लोक तरी आहेत ज्यांना समजलंय. तुम्ही जर असंतुलित झाला तर जे काही तुम्ही लोकांसाठी करता त्या बाबतीत तुम्ही नाराज होऊ लागता. तुम्ही स्वतःची काळजी घ्यायला हवी. काही जणांनी स्वतःसाठी काहीही केलेलं नाही आजवर पुष्कळ काळापर्यंत. आणि जर मी तुम्हाला विचारलं तुम्हाला कशात आनंद वाटतो आणि स्वतःसाठी काय करायला तुम्हाला आवडेल, तर तुम्हाला समजणार नाही. कदाचित तरुण मातांना हे पटकन कळेल. मी माझ्या मुलीला नेहमीच सांगते, कारण तिला चार मुलं आहेत, पैकी 2 टीनेजर्स आहेत. ती म्हणजे अगदी योग्य प्रकारे मुलांचं संगोपन होणं गरजेचं आहे अशी आहे. मला वाटतं हे महान लक्ष आहे. पण कधी कधी मला तिच्याशी बोलावं लागतं की तुला स्वतःलाही काही वेळ द्यायला हवाय, स्वतःसाठी तू वेळ काढला पाहिजेस. जा, जाऊन फेशियल कर, विणकाम कर जर तुला आवडत असेल तर, पुस्तक वाच, स्वतःसाठी काहीतरी करायलाच हवं. आणि मी तिला म्हटलं एके दिवशी की तुझी कधीतरी इच्छा होईल का मुलांना आठवडाभर सोडून माझ्यासोबत सुट्टीवर यायची? आणि ती म्हणाली कदाचित नाही. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. <laughs> एक सांगू का, प्रत्येक क्षणी जर तुम्ही त्यांच्यासोबत नसलात तर मुलांना वाईट वाटत नाही. अहो खरंच तुम्हाला वाटतं त्यांच्यासोबत असावं. काही लोक त्यांच्या मुलांसोबत नसतात, पण एक गोष्ट लक्षात घ्या, म्हणजे ते जरी गेले तरी तुमचं जीवन सुरूच असतं.
तर मग हे काय आहे? तर हे संतुलन, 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 समतोल. तुम्हाला काय करायला आवडेल ते करण्यासाठी जरा वेळ काढा. ऐका, मी खूप काम करते, म्हणजे मी खूप कठीण अशी कामं करते, पण मला एक सांगायचंय तुम्हाला, घरी गेल्यावर मी एक मस्त कडक चहा पिणारे आलं टाकून. आणि <laughs> इथून सियाटल खूप दूर आहे, घरी जायला आम्हाला साधारण 4 तास लागतील, 2 तासांचा बदलीचा वेळ आहे, म्हणजे घरी पोहोचायला अजून उशीर होणार. पण घरी गेल्यावर मी केक खाणारच आहे. आणि उद्या मला एकटं राहायला आवडेल, म्हणून मी डेवला सांगणार आहे गोल्फ खेळायला जा प्लीज. सुरुवातीला आम्ही अशा सभा संपवून घरी यायचो आणि डेव गोल्फ खेळायला जायचा, तेव्हा मला खूप राग यायचा हो त्याचा. आणि मग दिवसभर घरी बसून मी एकटीच कंटाळा पार्टी करायचे आणि शेवटी लोकांना संदेश दिल्यावर घरी जाऊन मी कंटाळलेली पार्टी करायची आणि म्हणायचं माझं काय. पण मी स्वतःकडे बघायचे, मला स्वतःबरोबर वेळ घालवावा असा वाटायचा. एक सांगू उद्या मी काय करणार आहे, मला वाटेल ते करणार आहे मी उद्या. पण अहो हाच मुद्दा आहे. बघा, आता त्या प्रकारावर मर्यादा पडली आहे. सोमवारी सकाळी मी पुन्हा एकदा माझा मुखवटा घालते. तुम्ही रोजच्या जीवनात कुठे अडचणीत येता, तर जर तुम्ही घेत असाल लोणी, ब्रेड, केक वगैरे, कारण मला हवं ते मी करणार आहे, पण मला जसं जगावंसं वाटतं तसं मी जगणार आहे, मला त्रास देऊ नका. कारण तुम्हाला माहिती की खरंच तुम्ही तुमच्या जीवनाचा द्वेष कराल, कारण अशासाठी देवाने तुम्हाला उत्पन्न केलं नाही. पण मग जर तुम्ही सतत काम करत असाल, नेहमीच त्याग कराल, लोकांसाठीच काम करत राहाल, इतर लोकांना तुमच्या आयुष्यात ढवळाढवळ करू द्याल आणि नियंत्रित करू द्याल, हो म्हणणं थांबवा ज्याला देव नाही म्हणतोय त्याला. खुशमस्करे होणं बंद करा तुम्ही आणि देवाला संतोषविणारे व्हा. नाराज करणाऱ्यांपासून किंवा अशा गोष्टींपासून तुम्ही दूर राहा. प्रत्येक जण माझा फायदा घेतोय, हो का? मग तुम्हाला मर्यादांची गरज आहे. तुम्ही म्हणायची गरज आहे, इथून पुढे तुम्ही माझा गैरफायदा घेऊ शकणार नाही. मी पवित्र आत्म्याने चालवली जाणार आहे. मुक्तपणे वावरू देणारे लोक मला आवडतात. प्रत्येक बाबतीत स्पष्टीकरण देण्याची मला गरज नसते. जर एखाद्या गोष्टीमधून तुम्हाला शांती मिळणार नसेल तर तुम्ही ती करण्याची खरंच गरज नसते अहो.
माझ्या मुलीने मला विचारलं वाढदिवसाला काय हवंय. आम्ही 2-3 गोष्टींविषयी बोललो आणि मी म्हटलं कदाचित नकोच, आपण एकत्र दिवस घालवूया ना, आपण मसाज वगैरे घेऊया, पार्लरला जाऊया. पण मला त्यात शांती वाटत नव्हती आणि मी विचार करत होते की मला ते करावंसं वाटत नाहीये. मी तिला फोन केला, मी म्हटलं मला खात्री आहे तू समजू शकशील, कारण आपले तसे संबंध आहेत. मला कळत नाही का, पण मला शांतीच वाटत नाहीये आणि मला तसं करावंसं वाटत नाहीये. मला जाणवतं की काहीतरी दुसरंच त्या दिवशी घडणार आहे, मला नाही माहीत, मला कसं ठाऊक असणार, मला त्याची पर्वा नाही. मूळ मुद्दा असा, तसं करणं मला योग्य वाटत नाहीये. ती इतकी थंड होती, ती म्हणाली की ठीक आहे, काही हरकत नाही, तुला हवं तसं कर. का नाही कधी कधी आपण एकमेकांना थोडीशी मोकळीक देत, या उलट की प्रत्येकाला टोकत राहायचं. आपल्याला समतोलाची गरज आहे. तुमच्या शब्बाथाच्या दिवशी तुम्ही आराम करा, हसा, देवाचा आदर करा, कुटुंबाचा आनंद करा, स्वतःसाठी काही खास करा. का ठाऊक आहे? कारण तुम्ही महत्वाचे आहात. आपल्याला कुठल्याही प्रकारे घमेंडखोर किंवा गर्विष्ठ व्हायचं नाहीये, जिथे आपण स्वतःला इतरांपेक्षा चांगलं समजू. दुनियेत आपण एकमेव व्यक्ती आहोत ज्याची सगळ्यांनी काळजी घ्यावी. पण मी काय सांगणार आहे त्यासाठी तुम्ही तयार असावं. तुम्ही इतर कुणाचीही काळजी घेऊ शकत नाही जर तुम्ही स्वतःची काळजी घेऊ शकत नसाल तर. हे एक महान तत्व आहे, 7पैकी एक. इतर 6 दिवस कसेही घालवा, पण एक दिवस मात्र तुमचा तुमचा असावा. लोक स्वतःचाच द्वेष करतात, त्याचं एक कारण म्हणजे रोज तीच धडपड, तीच धडपड, तीच तीच तेच सगळं. काही काळ विश्रांती घ्यायला हवी, काहीतरी वेगळं करायला हवं. नेहमी करता त्यापेक्षा काहीतरी वेगळं करा. <laughs> नेहमी जे करता तेच करू नका त्या दिवशी. मलाही असा प्रयत्न करायला आवडतो, नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी, खरोखर काहीतरी हटके आणि असं जोरदार असं माझ्यासाठी. त्यात मी नेहमी आनंदी होईन असंही नाही, पण कमीत कमी ते नेहमीसारखं तर नसेल ना. आमेन. खूप थकल्यावर काय घडतं? मला जरा सांगावंसं वाटेल की आजकाल लोक असे आहेत. <laughs> एक म्हणजे तुम्हाला वाईट वाटेल, तुमचे विचार सहजच चुकीच्या मार्गाने जायला लागतील. मग दुसऱ्या लोकांसाठी केलेल्या कामामुळे तुम्ही नाराज व्हाल. स्वतःची कीव करणं खूपच सोपं आहे. दुसऱ्या कोणत्याही बाबतीत अनुशासन पाळणं खूप कठीण आहे. तुमच्या तोंडाला शिस्त लावणं हे सुद्धा कठीण आहे जेव्हा तुम्ही थकलेले असता.
चला आता, तुम्हाला ठाऊक आहे मी बरोबर बोलते. आपण चिडचिडे बडबडे होतो, आपण लवकर रागावतो सहजपणे. आणि खरं सांगायचं तर आपण जीवन सुखात घालवत नाही. आणि म्हणूनच बघा, देवाने आज्ञा दिली आहे लेवीय 25 मध्ये की प्रत्येक 7 वर्षांनी भूमीला विश्राम द्यावा. ते काही पेरू शकत नव्हते. प्रत्येक 7 वर्षांनी त्यांना भूमीला विश्राम द्यावा लागत असे, कारण तो म्हणाला जर तुम्ही असं करणार नाही ती पीक देणं थांबवील. बापरे, आठवड्यातनं एक दिवस काही न करणं मला परवडणार नाही. नाही, आम्ही तुम्हाला सांगू पाहतोय ते थोडकं देखील अधिक आहे. चला आता, तुम्ही देवाला संतोष मिळण्यासाठी थोडंसं काही करू शकता. माझं म्हणणं आहे दैवी नियमांचा आदर करण्याविषयी. वेगवेगळ्या लोकांच्या शब्बाथाच्या वेगवेगळ्या कल्पना आहेत. मला अगदी अगदी बरोबर काय ते सांगणारी 500 पत्र नको आहेत, पण एक सांगू का, मला वाटतं माझ्यासाठी, मला नाही वाटत एखादा विशिष्ट दिवस असू शकतो. हा एक नियम आहे, हा नियम आहे ज्याची मी खात्री करायला हवी जो मला लागू होतो आहे की नाही. कधीतरी अशी वेळ असते की मला 2 वेळा अर्धा दिवस काम करावं लागतं. पण एक सांगू का, तुम्ही अशा स्त्रीकडे पाहताय जी पुष्कळ काळापासून फिरतीये, कारण आताशी मला वेळ आणि आराम मिळतोय. मी खूप काम करते, पण मी विश्रांतीही घेतेच. एक सांगू का, जर तुम्ही हे संपूर्ण अधिवेशनभर इथे असाल तर तुम्ही थकला असाल, कारण जेव्हा तुम्ही हे सगळं घेत असता त्या घेण्याचा तुमच्यावर परिणाम होत असतो आणि एका जागेवर पुष्कळ वेळ बसून राहण्याचाही त्याचाही परिणाम होत असतो. पण तुम्हाला माहिती आहे का की यातून तुम्हाला बरंच काही मिळेल. आता तुम्ही थोडासा वेळ काढलात ग्रहण करण्यासाठी, आराम करा, आराम करा आणि त्याचा भरपूर लाभ घ्या. पुष्कळदा आपल्या समाजात तो खोलवरपणा नाही. आपण प्रत्येकजण केवळ ना असे वरवर असे तरंगत असतो, नुसता देखावा करत असतो आपण. तो आम्ही अधिवेशनाला गेलो होतो, खूप छान होतं. पुढच्या आठवड्यात तुम्ही सांगू शकाल का कुणाला मी काय शिकवलं ते? मुळीच नाही. जर त्यावर तुम्ही मनन आणि चिंतन केलं नसेल तर. बघा, आपल्याला अधिक सल्ल्याची गरज आहे. थोडं थांबून त्यावर विचार करा. मला नाही वाटत लोकांकडे तेवढी खोली आहे, कारण प्रत्येकाला खूप घाई असते आणि घाई असेल तर खोलवरपणा येत नाही. हे कारण आहे लोकांच्या जीवनात वचनाचं कार्य न होण्याचं, कारण इतकं काही आपल्यासाठी उपलब्ध आहे आणि आपल्याला जे ठाऊक आहे त्याचा खरंच अभिमान आहे आपल्याला, पण ते आपल्यात मुळावलेलं नाहीये. बायबल सांगतं देववचन जेव्हा तुमच्या अंतःकरणात मुळावलं जाईल तेव्हा तुमच्या आत्म्याला वाचवण्याची शक्ती त्यात असेल. ते तारणाविषयी बोलत नाही तर आध्यात्मिक प्रौढतेविषयी बोलताय, पण वचन तुमच्या अंतःकरणात मुळावलेलं, रोपलं गेलेलं असावं. मी तर पेरणी करणाऱ्यासारखी बीज पेरते, म्हणजे मी हे सगळं फेकते, याचा अर्थ मी पुष्कळ काही बोलले ते सगळंच काही कुणाला आवडणार नाही. मी हा संदेश रेकॉर्ड केलेला असणं गरजेचं आहे आणि म्हणूनच इथून गेल्यावर तुम्हाला वाटलं की मला याची गरज आहे, खरंच मला याची गरज आहे, हो मित्रा, मला याची गरज होती. एक सांगू का, तुम्ही केवळ 10% प्राप्त करू शकला असाल मी जे बोलले त्यात.
कारण तुमचं मन सदोदित भरकटलेलंच असतं, म्हणून मी जे काही बोलले ते तुम्हाला समजतच नाही. आणि एकाग्रपणात आपण पटाईत नाही. आता इथून बाहेर जाऊन जेवायचंय, मग रूम स्वच्छ करायची आहे, मग हे करायचंय, ते करायचंय, माझ्या कुटुंबाने काय केलं असेल, ते काय करत असेल, वगैरे वगैरे. काही जण इथे बसून 3-4 तासांच्या अंतरावर असलेल्या घरी पोहोचला असाल आणि तुमच्या बऱ्याच सत्रात असं झालं असेल, तेव्हा तुमचं बरंच काही चुकलं असेल. मग इथलं आपल्या जीवनात थोडंसं संतुलन असलंच पाहिजे. आपण मातीत पक्के मुळावलेले असावं. बायबल सांगतं देवाच्या प्रीतीत मुळावलेले आणि पाया घातलेले असा. देववचनात मुळावलेले आपण असायला हवं. ख्रिस्तात खोलवर मुळावलेले असायला हवं. मुळावलेलं असणं, यासाठी मुळांची गरज आहे आपल्याला. तुम्हाला काहीच माहीत नाही जर तुम्ही काही करत नसाल तर. राज्याविषयी आपल्याला काहीच माहीत नसेल जर आपल्या धार्मिकता, शांती, आनंद आणि देवासोबतचं नातं नसेल तर. किती वेळा तुम्ही चर्चला जाता याची मला पर्वा नाही. तुमचं बायबल किती अधोरेखित आहे याची मला पर्वा नाही. तुमच्याकडे किती आध्यात्मिक पुस्तकं, सीडीज आहेत याची मला पर्वा नाही, जर तुम्ही तसं वागत नसाल तर. बघा, आपल्याला हे सगळं माहीत असायला हवं. हरकत नाही त्यातलं काही कार्यरत नसेल तर. <laughs> देवाच्या प्रीतीचं प्रगटीकरण हवं होतं मला साधारण 30 वर्षांपूर्वी, आणि मी देवाच्या प्रीतीचा अभ्यास केला वर्षभर. साधारण 10-12 वर्षांपूर्वी मला समजलं की माझ्यात गंभीर समस्या आहे. माझं चालणं उत्तम अशा प्रीतीतलं नाही. माझं सेवाकार्य खूप मोठं आहे, पण मला गरज आहे काही प्राथमिकता ठरवण्याची. Yesu म्हणाला, मी तुम्हास नवी आज्ञा देतो की तुम्ही एकमेकांवर प्रीती करावी. आणि मी पवित्र आत्म्याच्या साह्याने माझ्या प्रीतीच्या चालण्यात जोरदार सुरुवात केली आणि मी इतर कुठल्याही गोष्टीपेक्षा त्याचा अभ्यास केला, कारण तुम्ही प्रीतीत चालूच शकणार नाही जर तुम्ही सदैव ते आपल्यासमोर ठेवलं नाही तर. तुमच्या दैहिकतेमध्ये इतर लोकांबाबत चांगलं असं काहीही नाही. तुमच्या दैहिकतेमध्ये असं काही नाही जे त्याग करून तुमचे पैसे किंवा तुमच्या गोष्टी देऊन टाकू इच्छितात, काहीच नाही. तेव्हा जर तुम्हाला प्रीतीत चालायचंय, तुम्हाला ते हेतुपूर्वक करायला लागेल आणि केवळ एकच मार्ग आहे जो तुम्ही अवलंबू शकता, तो म्हणजे तुमच्या समस्या समोर ठेवणं, समोर ठेवणं, समोर ठेवणं समस्या. आणि तुम्हाला तुमच्या जीवनात काही वेळ राखून ठेवायला हवा. जेव्हा तुम्ही काही करत नसाल तो तुमचा फावला वेळ असतो.
माझा फावला वेळ सकाळी असतो. वेळ राखूनच मी सकाळी कामाची सुरुवात करते. मला व्यसन आहे देवासोबत वेळ घालवायचं. तसं केलं नाही तर काय होईल हे देवालाच ठाऊक, कारण तुमच्या फावल्या वेळातच तुम्ही देवाकडून ऐकू शकता, तुमच्या फावल्या वेळातच तुम्ही स्वतःला ओळखू शकता, तुमच्या फावल्या वेळातच तुम्हाला कळू शकतं की कदाचित काल केलेलं काम हे पूर्णतः चुकीचं होतं. आणि बघा, गेल्या आठवड्यात मी एकदा उठले तेव्हा खराब मूड होता माझा आणि मला वाटत होतं की मी खरंच खूप महान आहे, खूप छान छान वाटतंय. आणि मग मी त्या फावल्या वेळात गेल्यावर मी विचारलं की ठीक आहे देवा, माझं काय बिनसलंय ते सांग. देवालाच विचारून पाहूया माझं काय चुकतंय ते. इतरांना दोष देणं थांबूया. जर तुम्ही हे केलं तर मला बरं वाटेल, तुम्ही ते केलं ना तर मला बरं वाटेल, जर तुम्ही हे केलं नाही तर मला नाही वाटणार बरं. नाही, आपण थोडा वेळ काढायला हवा आणि म्हणायला हवं, देवा माझी समस्या काय ती दाखव. चला आता एक सांगू का, हे खूप कुतूहलजनक आहे. मी शोधून काढलं की जे काही मी परवा केलेलं आहे, जर मी एखाद्या मर्यादेचा अनादर केला ज्या साधारणपणे जीवनात माझ्या आहेत, तर एक सांगू का ती मर्यादा कोणती आहे? आठवणींपासून मी स्वतःला अति दूर जाऊ देत नाही, कारण बऱ्याच काळापूर्वी मला समजलंय की जेव्हा मी देवाला माहीत असलेल्या गोष्टी शोधण्यात खूप घालवते वेळ, तेव्हा मी गोंधळलेली, हताश आणि चिडचिडी होते. आणि आता माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे, खूप मागे जाऊन तुम्हाला सगळं काही सांगत बसणं, पण याचा अर्थ मला शोधण्याचं व्यसन होतं, म्हणजे मला प्रत्येक गोष्टीचं उत्तर हवं असायचं. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवता तर मग तुम्ही अनुत्तरित प्रश्नांसाठी थांबा. जर तुम्ही म्हणाल देवा मला हे मिळत नाही, मी तुझ्यावर विश्वास ठेवतीये. मुद्द्यांबाबत विचार करणं, चिंतन करणं, मनन करणं योग्य आहे, पण देवाने मला शिकवलंय की मला माझ्या मर्यादा आहेत आणि जेव्हा मी हताश आणि गोंधळलेली असते आणि मी त्यापासून दूर जाते तेव्हा आता मी कशात तरी आहे जे देवाला ठाऊक आहे, तो मला अजून ते सांगत नाही. मग मी म्हणायचं माझा तुझ्यावर विश्वास आहे देवा. बघा, हा संदेशाचा महत्वाचा भाग आहे तुमच्यासाठी. खरंच काय घडलं ते मी तुम्हाला सांगते. वेगवेगळे असे काही प्रसंग होते ज्यामध्ये आमच्या मित्रांवर भयानक वेळ आली त्यांच्या जीवनामध्ये, आणि एकातून मी त्यांना पार नेत असतानाच दुसरी लगेचच आव असून समोर उभी राहिली. आणि बघा मित्रांनो, मी नुकताच विचार करत होते की हे असं कसं काय घडू शकतं, मला काही कळत नाहीये, ते खूप मोठे लोक आहेत आणि असे आहेत आणि तसे आहेत. मी डेवशी बोलले, तो नेहमी योग्य उत्तर देतो, पण आता मी त्याच्यावर रागावले कारण मला ती उत्तरं नको होती अजिबात. सगळं काही छान चाललं होतं आणि मी जणू काही हो ठीक आहे, मला ते माहिती आहे, मला काही उत्तरं हवी आहेत. <laughs> नंतर मला समजलं, आता मी इथे आहे. दुसऱ्या दिवशी मला खूप उदास वाटलं, काहीसं निराश असं वाटलं, थोडं हताश. म्हटलं सीमा घालण्याची वेळ आहे, देवा मला सांग माझ्या सीमा काय आहेत. तो म्हणाला कालचा संपूर्ण दिवस तू काहीतरी आठवण्यात घालवलास जे तुला आठवतही नव्हतं. आणि नंतर मला जाणवलं की मी स्वतःचीच सीमारेषा ओलांडली होती, त्यामुळेच मी संकटात सापडले. देवाने मला दाखवलं आणि त्यामुळे काही चांगल्या गोष्टी मी शिकले. त्यातून बाहेर पडण्यासाठी त्याने मला करिंथ 13कडे नेलं. आपल्याला काही भाग ठाऊक आहे, आपण आधीच काही भाग सांगून टाकतो. जेव्हा तो येईल तेव्हा आपल्याला समजेल जे माहीत असेल ते. पण यामध्ये विश्वास, आशा आणि प्रीती ही तीनही टिकणारी आहेत आणि त्यात प्रीती ही श्रेष्ठ आहे. आणि मला मिळालेला हा संदेश आहे, पुष्कळ गोष्टी तुम्हाला ठाऊक नसल्या तरी एक गोष्ट तुम्ही करू शकता, ती म्हणजे तुम्ही प्रीतीत राहू शकता. आणि म्हणून कदाचित मला समजणार नाही अशा विचित्र गोष्टी माझ्या मित्रांच्या बाबतीत का घडल्या, तरी मी त्यांच्यावर प्रीती करू शकते, मी त्यांच्यासाठी उभी राहू शकते, त्यांच्यावर प्रीती करू शकते, प्रार्थना करू शकते, प्रार्थना करू शकते. त्या प्रसंगातून पार जाण्यासाठी मला सगळं काही कळतं, या विचारांच्या पलीकडे मी जायला हवं. नीतिसूत्र 3 म्हणतं, तू आपल्याच बुद्धीवर अवलंबून राहू नको, तू आपल्या सर्व मार्गात त्याचा आदर कर, म्हणजे तो तुझा मार्गदर्शक होईल. तू आपल्या दृष्टीने स्वतः शहाणा समजू नकोस. नंतर पुढे तो म्हणतो ते तुझ्या हाडांना आरोग्य असे होईल. काहींचं जीवन खूप वाईट असेल कारण केवळ तुम्हाला समजत नसलेल्याच गोष्टी तुम्ही सोडून देत नाही. आपण खूप मोठ्या वाईट स्वार्थी जगात राहतोय. पुष्कळसं जग हे शापित आहे. जगात पापाचे नियम कार्यरत आहेतच. देव तर न्यायी आहे, पण कधी कधी आपल्या बाबतीत जे घडतं ते न्यायाचं नसतं. मी एक सांगू का, आपण अविनाशी असे आहोत. देवाची वचनं ही पुष्कळ अभिवचनांची आहेत आणि बायबल सांगतं पवित्र आत्मा जो आपल्याला मिळालाय तो येणाऱ्या सगळ्या चांगल्या गोष्टींसाठीचा इसार आहे. तर जे काही आपण अनुभवतो ते 10% असेल तर मित्रांनो तिथे जाण्यासाठी मी रोखून राहू शकत नाही. पण देवाने मला सांगितलेलं आहे, तुमच्या विचारानुसार एखादी गोष्ट जर तशीच घडत नसेल तर या इथे माझ्या वचनानुसार, याचा अर्थ असा नाही ती घडणारच नाही, ती कदाचित घडेल दुसऱ्या वेळेच्या चौकटीत. आपण अविनाशी असे आहोत आणि आपलं अविनाशी जीवन सुरू होतं ज्या क्षणी आपला नव्याने जन्म होतो त्या वेळेपासून. पण जेव्हा आपण मरतो आपण केवळ दुसऱ्या गोष्टी जात नाही, ते जणू फिरत्या दरवाजातून आत जाण्यासारखं आहे. आणि जे काही आपल्याला इथे प्राप्त होत नाही प्रियानो, त्याची काळजी त्वरित घेतली जाईल जेव्हा आपण दुसऱ्या जागी जाऊ तेव्हा. एक सांगू, बायबल सांगतं क्षणात निमिषार्धात आपण बदलून जाऊ. इथे असताना आपल्याला इतकंच करायचं, जितकं चांगलं करता येईल तितकं करायचं. आपल्याला दुसऱ्या कुणाशी स्पर्धा करायची नाही. ज्या महिम्यामध्ये मी आहे, तुम्ही आहात, इतर कुणी आहे, ज्यावेळी Yesu परत येईल तो त्याच खुणेवरून येणार आहे आपल्याला पकडण्यासाठी, आपल्या ठाईच्या कार्यपूर्ततेसाठी. आणि आपण सगळे बदलले जाऊ, आपण सगळे बदललेले आणि योग्य असे होऊ. आपण सगळे बदललेले आणि योग्य असे होऊ.
मला वाटतं हे एक जीवन आणि ते दुसरं एक जीवन असल्याचा विचार करणं थांबवायलाच हवं आपण. ते केवळ अनंत असं आहे. तुम्हाला तुमच्या जीवनात मोकळी जागा ठेवायला हवी. जर तुम्ही ती ठेवली नसेल मित्रांनो, तुम्ही खरंच खरंच खूप काही चुकवणार आहात. जर तुमचा दिवस वाईट असेल, थोडा वेळ काढून देवाला विचारा की इथे काय चुकतंय. प्रामाणिक राहा, दुसऱ्या कुणाला दोष देऊ नका. असं होतं एखादा दिवस अस्वस्थ वाटतं कारण परवा तुम्ही तुडुंब खाल्लेलं असतं म्हणून, किंवा कदाचित खूप साधंसुधं असं काहीतरी आणि रात्री चांगली झोप लागलेली नसते. देवा, आज मी इतकी चिडचिडी का झाले कळत नाही, असं का वाटतंय मला? तू फक्त 3च तास झोपलीस ना? अगं तू इतकं सगळं आईस्क्रीम आणि अर्धा केक खाल्ला होतास, आठवतंय का? चला आता, आठवतंय का तू काल मित्रांबरोबर फिरायला गेली होतीस? 1-1.5 तास गॉसिपिंग शिवाय काहीच केलं नाहीस तू. त्यामुळेच दुसरा दिवस अस्वस्थ गेला असेल तुझा. त्याचाच जडपणा असेल तुझ्या आत्म्यावर. शांत रहा, थोडासा वेळ काढ आणि चिंतन कर, कशावर तरी मनन कर. मुळावलेली आणि पाया भरलेली अशी वाग. काही बाबतीत काही मर्यादा आणि जीवनातल्या फावल्या वेळेचा विचार कर. मर्यादेत राहा. असं कर की तू 5 मिनिटं लवकर कामावर पोचशील आणि तुला धक्का बसेल. शेवटच्या मिनिटापर्यंत तुझी धावपळ होणार नाही. घड्याळ 8:02 दाखवत असेल जेव्हा त्यात 8 असायला हवे होते, हे बॉसला कळायला नको. दिलेल्या भेटीच्या वेळात थोडं अंतर असू दे, उशीर करायला लावणारे फोन घेऊ नकोस. तुला मदत घाईघाई केल्याने होते, त्यामुळे तुझ्या समस्या वाढतात. तुझी समस्या अशी असते, तू घरभर जेव्हा मोबाईल शोधत असतेस तेव्हा तो तुझ्या कानाला लावलेला असतो. मी असं नेहमीच करते. माझा फोन कुठे? मला माहित नाही माझा फोन कुठे. आपण इतक्या घाईत असतो की अर्धा वेळ आपण काय करतोय हेच आठवत नाही आपल्याला. तर आता थांबायची वेळ आली आहे. थांबा जरासं, शांत व्हा, फावला वेळ काढा, काही मर्यादा आखा. तुमच्या जीवनाकडून आज्ञा घेण्यापेक्षा तुम्ही जीवनाला आज्ञांकित करा सतत. आमेन. चला उभे राहूया सगळे.
तुम्हाला कमी ताणाचं जीवन हवं आहे का? माझी खात्री आहे सगळ्यांनाच हवंय. तर मग तुमचं जीवन संतुलित असायला हवं आणि ते हेतुपूर्वक असावं. आणि ही चावी आहे उद्दिष्ट असण्याचं. हे करण्याचं प्रतिफळ आहे शांती, सौख्य आणि निकोप असे नातेसंबंध. आम्ही तुमच्यावर प्रीती करतो आणि अगदी प्रामाणिकपणे आणि देवाला हवं असलेलं तुमचं उत्तम जीवन असायला हवं असेल तर देववचनाचा अभ्यास हा विजयाचा मार्ग आहे. हे जर तुम्ही लक्षात घेतलं तर नक्कीच लाभ आहे.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.